Ganit दिलेलं बघा, एका मिश्र धातूच्या गोळ्यात तांबे व चांदीचे प्रमाण साठास चाळीस आहे. तितक्याच वजनाच्या दुसऱ्या गोळ्यात तांबे व सोन्याचे प्रमाण ऐंशी पंच्याऐंशीस पंधरा आहे. दोन्ही धातूचे गोळे वितळून त्यापासून एकच गोळा तयार केला तर त्यात चांदी व सोन्याचे प्रमाण किती असेल असं म्हटलेलं आहे. तर Ganit समजून घेण्याच्या आधी तुम्हाला एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट, जे की ॲस्ट्रोटॉकसारखे येतं ना, तुम्हाला एक गुपित सांगू, तुम्हाला करायचंच काय, तुमची डेट ऑफ बर्थ शेअर करायची. तसं तुमच्या तुम्हाला देवाने काय दिलेलं आहे, अंगठा आणि एक हात दिलेला आहे, त्याने तुम्हाला करायचंच काय, एक लाईक आणि एक हाईप, या दोनच गोष्टी करायच्या आहेत. तर ठीक आहे, ॲडव्हर्टाइजमेंट संपूया, डायरेक्ट गणिताकडे जाऊया. ठीक आहे, गणिताची मेथड आवडली तर नक्की लाईक आणि हाईप करवा. ठीक आहे, बघा काय दिलेलं आहे, धातूचा गोळा दिलेला आहे तांबे आणि चांदी. आता बघा ह्याच्यामध्ये मी पहिले ट्रिक सांगतो तुम्हाला कसं आहे, म्हणजे शॉर्ट ट्रिकने फास्ट कॅल्क्युलेशनने कसं करायचं, आणि त्याच्यानंतर त्याला डिटेल मेथड घेऊया आणि कन्सेप्ट पण समजून सांगतो मी तुम्हाला. तांबे आणि चांदी दिलेलं होतं तुम्हाला, किती दिलेलं आहे, साठास चाळीस, साठास चाळीस, हे किती आहे चांदी. ठीक आहे, त्याच्यानंतर काय दिलेलं होतं, तांबे आणि सोने. आता सोने ऑलरेडी दिलं होतं, तांबेमध्ये आहे, तर मी सोने इकडे या साईडला लिहून घेतलं. ठीक आहे, सोने किती आहे, तांबे पंच्याऐंशी आहे, तांबे पंच्याऐंशी आहे ज्याच्या खाली ते, आणि पंधरा सोने आहे. ठीक आहे, हे कळालं तुम्हाला, ज्याच्या खाली मी त्या गोष्टी लिहून घेतल्या. ठीक आहे, आता पुढे काय दिलेलं आहे की तितक्याच वजनाच्या म्हटलेलं आहे, म्हणजे यांचं जे वजन असणार आहे, पहिला जो इलेमेंट असणार आहे, पहिला जो धातू असणार आहे तांबे आणि चांदीचा मिश्र धातू असणार आहे, तेवढंच वजन ह्याचं होतं का ते पहिले बघा. ह्याचं किती झालं, साठ आणि चाळीस शंभर, ह्याचं किती होतं पंच्याऐंशी आणि श ऐंशी शंभर. ठीक आहे, आता हे समान आहेत तर डायरेक्ट तुम्ही यांची बेरीज करू शकता. पंधरा सोनं इथं झिरो लिहा, कारण की सोनं ह्याच्यामध्ये नाही आहे, इथे चांदी नाही आहे म्हणून इथे झिरो लिहा. पंच्याऐंशी पंच्याऐंशी आणि साठ किती होतील, हे पाच आणि हे साठ आणि सहा आणि आठ चौदा होतील. इथे किती येणार आहे, चाळीस येणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला कशाचं गुणोत्तर विचारलेलं आहे, चांदी आणि सोन्याचं. तर चांदी आहे चाळीस, पहिले चांदी लिहून घेतली चाळीस. ठीक आहे, आणि नंतर सोने म्हटलेलं आहे, सोने किती आहे पंधरा, यांचा भाग द्या, अठा पंचेचाळीस, सोने पाच त्रिक पंधरा, तर काय येणार आहे चांदी आणि सोन्याचं गुणोत्तर आठास तीन येणार आहे. ही झाली शॉर्ट मेथड, म्हणजे कमी टायमामध्ये जर तुम्हाला Ganit सोडवायचं असेल तर समान आहे म्हणून आपण ते केलं. आता हे समजून घ्यायचं आहे आपल्याला काय होतं आहे, तुम्ही ही पद्धतीने पण वापरू शकता. आणि दुसरी एक पद्धत आहे जे मी तुला तुम्हाला सांगतोच आहे, पहिले कन्सेप्ट समजून घेऊ आपण होतोय काय ह्याच्यामध्ये. ठीक आहे, कन्सेप्ट ही झाली ट्रिक.
कन्सेप्ट काय आहे बघा, धातू आहे तांबे आणि चांदीचा, धातू आहे तांबे आणि चांदीचा. पहिला जो धातू आहे तो दोनच धातूंपासून बनलेला आहे, तांबे आणि चांदी. ठीक आहे, एखादा धातू आहे जो तांबे आणि चांदीपासून बनलेला आहे साठास चाळीस या प्रमाणात. ठीक आहे, मग तुम्ही काय समजा की हे साठ किलो आहे, हे चाळीस किलो आहे, एकूण कितीचा आहे, शंभर किलोचा धातू आहे. हा साठ किलोचा आहे, हा चाळीस किलोचा आहे, एकूण शंभर किलोचा धातू आहे. दुसरा एक धातू घेतला, तुम्हाला समान याचा म्हणणं सांगितलं त्यांनी, तो सोने आणि तांब्याचा आहे. तो सोने त्याच्यामध्ये आहे पंधरा किलो आणि तांबे आहे त्याच्यात पंच्याऐंशी किलो, असा एकूण शंभर किलोचा आहे. कारण की तितक्याच वजनाचा म्हटलंय ना, तर इथे हे समान झालेलं आहे, इथे हे समान झालेलं आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सोनं होतं का, तर मुळीच सोनं नव्हतं, आणि दुसऱ्या ह्याच्यात दुसऱ्या धातूमध्ये चांदी होतं का, तर मुळीच नव्हतं. मग डायरेक्ट तुम्ही यांची बेरीज करू शकता, सोनं येईल पंधरा किलो, तांबे टोटल ज्यावेळेस ते वितळवणार आणि एकत्र करणार तर एकशे पंचेचाळीस किलो काय येईल, तांबे येईल आणि चाळीस किलो चांदी येईल. असं शंभर आणि शंभर दोनशे किलोचं हे प्रोडक्ट बनेल. कसं बघा, या असं यांची बेरीज केली, हे येतील पंचावन्न, पंचावन्न प्लस एकशे पंचेचाळीस दोनशे किलो, किंवा शंभर किलोचा पहिला गोळा आणि दुसरा गोळा यांची बेरीज किती येणार, शंभर किलो. तर हे आपलं परफेक्ट मॅच झालेलं आहे. नंतर जे दिलंय ते आपण काढू शकतो. ठीक आहे, हा कन्सेप्ट आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, विद्यार्थ्यांना समजून नाही येत काय होतंय. मग ह्याच्यामध्ये चांदी, तांबे आणि ते मिश्र धातू असतात ते समजून येत नाही, तर तुम्ही ह्याला दुसरं काहीतरी समजू शकता. समजा ह्याला झाड माना, इकडे वाळू माना आणि झाडं किंवा ह्याला लाकूड माना, आणि ह्याला काय माना, मोबाईल माना तुमचे, जे की मिश्रण होत नाही. आता हे मिश्र धातू आहे, मिश्र आहे म्हटल्यावर तुम्हाला कळून येणार नाही, पण असं मानून सुद्धा तुम्ही गणित सॉल्व्ह करू शकता. पण ते अंडरस्टँडिंगसाठी सांगतोय की मी, तुम्ही असं मानू शकता, कारण की मिश्र धातूमध्ये समजून येत नाही. बरं, दुसरं काय आहे मेथड, याला शॉर्ट शॉर्ट नाही आहे पण कन्सेप्टच आहे. काय कन्सेप्ट आहे, हाच कन्सेप्ट मी वरचाच कन्सेप्ट व्यवस्थित एक्सप्लेन करतो. तांबे आणि चांदी, तांबे आणि चांदी यांचे गुणोत्तर किती होतं, ठीक आहे, यांचे गुणोत्तर होतं साठास चाळीस. किती होतं, साठास चाळीस. मग यांचं गुणोत्तर जर काढलं मी तर किती येणार आहे, तीनास दोन, तीनास दोन. ठीक आहे, हा पहिला धातू आहे. ठीक आहे, हा पहिला धातू आहे, तीनास दोन म्हणजे एकूण किती आहे वजन याचं, याचं तीन किलो आहे तर ह्याचं दोन किलो आहे, एकूण पाच किलो आहे. दुसरा जो धातू आहे, दुसरा जो धातू आहे त्याच्यामध्ये तांबे आणि सोने आहे, त्याच्यामध्ये तांबे आणि सोने आहे, त्याच्यामध्ये तांबे आणि सोने किती आहे, तांबे आहे पंच्याऐंशी आणि सोने आहे पंधरा. मग ह्याला परत भाग दिला तर पाच त्रिक पंधरा आणि सतरा पाची पंच्याऐंशी, किती आहे, तांबे आहे सतरा आणि सोने आहे तीन, सोने किती आहे तीन.
ठीक आहे. मग आता बघा ह्याच्यामध्ये एकूण किती किलोचा धातू आहे दुसरावाला, हा तीन किलो सोना आहे, तांबे आहे पण सतरा किलो, एकूण वीस किलो झाला. किती झालं? हा पाच किलो झाला आणि हा किती झाला? वीस किलो. ते काय म्हटले? तितक्याच वजनाचा. मग दोघांचं वजन समान असेल, मग दोघांचं वजन समान करण्यासाठी मला इथे चारने गुणावं लागेल, म्हणून मी इथे पण चारने गुणतो, इथे पण चारने गुणतो. मग आता बघा सेम जो वरचा आहे आपण त्यांची बेरीज जर केली तर इथे शून्य येणार आहे, इथे शून्य येणार आहे. यांची बेरीज करू, तीन आणि शून्य तीन, चार त्रिक बारा, बारा प्लस सतरा किती येतील? एकोणचाळीस येतील, है ना. बारा दोन, अच्छा एकोणतीस येतील, सॉरी एकोणतीस येतील. किती आले? एकोणतीस, एकोणतीस. आणि ह्याचं किती आलं? आठ. मग आता तुम्हाला चांदी आणि सोन्याचं गुणोत्तर विचारलं तर चांदी आहे आठ आणि सोने किती आहे? सोने आहे तीन. डायरेक्ट तुम्ही आठास तीन असं पण काढू शकता, पण दिलेलं काय आहे तेवढं लक्षात घ्यायचं की हा वीस किलोचा गोळा झाला, हा वीस किलोचा गोळा झाला आणि त्यांचं ज्यावेळेस मिश्रण झालं तर हे किती झालं? आठ आणि तीन अकरा, अकरा प्लस एकोणतीस चाळीस होतील. तर हा वीस किलो आणि वीस किलो एकूण चाळीस किलो झालेला आहे. तर जर तुम्हाला हे गणित आवडलं असेल तर एक लाईक आणि एक हाईप द्यायला विसरू नका, कारण माझ्या व्हिडिओवरती सगळ्यात कमी लाईक्स आणि वाहीप येते. तर माझा मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी थोडासा सपोर्ट माझ्याप्रती दाखवावा. आणि जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नामात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये एकोणसाठ रुपयामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि यामध्ये ऐंशी पंच्याऐंशी प्लस व्हिडिओज आहेत जे तुम्हाला इथे बघायला भेटतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.